हर हर महादेव, ओम नमः शिवाय. आपल्याला माहीतच आहे की क्रांतिवृत्त सूर्यमाला ही तीनशे साठ डिग्रीची असते व राशी बारा आहेत. तर तीनशे साठला बाराने भाग दिल्यास एक राशी तीस अंशाची येते व त्याला मिनिटामध्ये जर काउंट करायचे असेल तर एक अंश पूर्ण करण्यासाठी चार मिनिटे लागतात. तर तीस अंश पूर्ण करायला तीस गुणिले चार बरोबर एकशे वीस मिनिटं. तसेच बारा राशी आहेत. एका राशीचे लग्न असेल तर एक लग्न पूर्ण करण्यासाठी एकशे मी वीस मिनिटे म्हणजे दोन घंटे लागतात. तसेच सत्तावीस नक्षत्र आहेत. तीनशे साठला सत्तावीसनं भाग दिल्यास उत्तर तेरा अंश वीस कला येते. म्हणजेच एका नक्षत्राची डिग्री तेरा अंश वीस कला येते. बारा तसेच बारा राशीत जर सत्तावीस नक्षत्र बसवायचे असेल तर सव्वा दोन नक्षत्र येतात. आपण जर वैदिक ज्योतिषामध्ये डीपमध्ये अभ्यास करायचा असेल तर नवमांश कुंडली बघितलीच असेल तर त्यामध्ये एक लग्नाचे नऊ भाग केलेले असतात. परंतु कृष्णमूर्ती सरांनी असा विचार केला की यामध्ये आपण अजून डीपमध्ये जाऊ, त्यामध्ये ज अजून डीपमध्ये जाऊन विचार करू. जसे की आपण एका राशीचे नऊ पाठ केले तर त्याला नवमांश कुंडली म्हणतात. तसे एका नक्षत्राचे नऊ पाठ केले तर त्याला आपण सबलॉर्ड म्हणजेच उपनक्षत्र स्वामी म्हणतो. या उपनक्षत्र स्वामीचा जो अभ्यास आहे यालाच म्हणतात कृष्णमूर्ती म्हणजेच K P अभ्यास पद्धती. तर एका नक्षत्राला जर आपण नऊ भागात वाटले तर त्याची वेळ ही सारखी येणार नाही. कारण जसे केतूची महादशा सात वर्षाची आहे, शुक्राची वीस वर्षाची आहे, सूर्याची सहा वर्षाची आहे, चंद्राची दहा वर्षाची आहे, मंगलाची सात वर्षाची आहे, राहूची अठरा वर्षाची आहे. प्रत्येक सबलॉटची कॅल्क्युलेशन ही वेगळे येईल, बरोबर. जसे केतू झिरो झिरो पॉईंट शेहेचाळीसच्या आसपास, हे एक डिग्री पण पूर्ण होत नाही. तर एक डिग्री पूर्ण करण्यासाठी आपल्याला चार मिनटं लागतात. तर एक सबलॉर्डला दोन ते आठ मिनटं लागतात. तर याप्रमाणे आपण हे चेक करू शकता. ज्या ग्रहांची महादशेचा टायमिंग जास्त त्याला जास्त वेळ मिळेल, याचा कमी त्याला कमी वेळ मिळेल. सर्वांचे टोटल केले तर तेरा अंश वीस कला उत्तर येईल. तसेच आपण के पीचा विचार जर केला, ज्यावेळेस आपण K P सॉफ्टवेअर ओपन करू त्यावेळेस तुम्हाला दोन कुंडल्या दिसेल. एक म्हणजे लग्न कुंडली, दुसरी म्हणजे K P कुंडली. त्याला आपण भावचलित कुंडली असे पण म्हणतो. ज्यावेळेस आपण ग्रहांचा करेक्ट कोणत्या राशीत बसलाय हे बघायचे असेल तर आपण लग्न कुंडली चेक करा.
व जर तुम्हाला ग्रह कोणत्या भावात बसलाय हे चेक करायचे असेल तर भावचलित म्हणजेच K P कुंडली चेक करा. तसेच एखाद्या भावाचे मागचे स्थान हे व्ययस्थान असते व एखाद्या भावापासून तिसरे स्थान हे त्याला मल्टिप्लेक्स करते, हे कधीही लक्षात ठेवा. जसे चतुर्थ भावाचा स्वामी सहाव्या भावात बसलाय तर त्याचे रिझल्ट हे तीन गुणांनी जास्त असतील. गाडी, घर, बंगला हे तीन पटीने जास्त असेल. जर सहाव्या भावाचा सहाव्या स्थानाचा स्वामी हा आठव्या स्थानात बसलाय तर काय होईल, तर त्या व्यक्तीला आजार हे तीन पटीने वाढलेले असेल, बरोबर. व जर द्वितीय स्थानाचा स्वामी चतुर्थात बसला तर तुमच्याकडे पैसा एवढा असेल की तुम्ही विचार पण करू शकणार नाही. थोडक्यात एखाद्या स्थानाला त्याचे तिसरे स्थान हे तीन पटीने जास्त फायदा करून देते. अशा प्रकारे आपण कोणत्याही स्थानाला अभ्यास करू शकतात. तसेच कुठल्याही स्थानाला डीपमध्ये चेक करायचे असेल तर त्या स्थानाचा उपनक्षत्र स्वामी घेऊ, कारण sublord is most important thing in K P. Krishnamurthy सरांनी सर्व उपनक्षत्र स्वामीवरच सर्व अभ्यास केला आहे. प्रत्येक व्यक्तीने चेक करा की आपला सबलॉर्ड कोणता आहे, बरोबर. म्हणजे आपण जर आपल्याबद्दल काही चेक करायचे तर प्रथम भावाचा उपनक्षत्र स्वामी चेक करावा. प्रथम भावाचा उपनक्षत्र स्वामी ज्या पण स्थानात बसलाय, नीट लक्षात ठेवा, ज्या पण स्थानात बसलाय पूर्ण जीवन त्या स्थानाच्या बाहेर तुम्ही जाऊ शकत नाही. फक्त चेक काय करायचे, प्रथम भावाचा उपनक्षत्र स्वामी कोणता ग्रह आहे व तो कुठे बसलाय, ज्या स्थानात बसलाय त्या संदर्भात तुम्ही काय करताल, तुमचे नेचर त्या स्थानाशी रिलेटेड असेल, तुमचे मन त्या स्थानाशी जोडलेले राहील. जर तुम्हाला तुमच्या बिझनेस बाबतीत विचार करायचा असेल तरीसुद्धा सबलॉर्ड घ्यावा लागेल. तर तुमच्या प्रोफेशनचे स्थान कोणते, दहावे स्थान आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर दहा दहाव्या भावाचा उपनक्षत्र स्वामी कोणता, कोणत्या स्थानात बसलाय त्या संदर्भात तुम्ही काम करत असाल. तसेच आजारासंबंधी चेक करायचे असेल तर तुम्ही काय करता, डॉक्टरकडे जाता, डॉक्टर सांगतो की रक्त चेक करा, लघवी चेक करा, अल्ट्रासाऊंड करा, एक्सरे करा, अनेक गोष्टीचे सगळे तुम्हाला चेक करायला सांगतात. नंतर काय होतं की रिपोर्ट येतात. रिपोर्ट आल्याच्या नंतर डॉक्टर सांगेल की तुमचा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, बरोबर. पण इथे के पीमध्ये असं काहीच नाही. इथे के पीमध्ये तुम्ही एका मिनटात सांगू शकता की काय प्रॉब्लेम आहे. तर आजारासाठी षष्ठ स्थान महत्त्वाचे आहे, बरोबर. तर आजारासाठी षष्ठ स्थान आहे. षष्ठ भावाचा उपनक्षत्र स्वामी जो असेल त्याप्रमाणे तुम्हाला आजार असेल. जर सहाचा उपनक्षत्र स्वामी सूर्य असेल तर त्याला हार्टच्या संदर्भात प्रॉब्लेम येणार, हार्टच्या संदर्भात, बोनच्या संदर्भात प्रॉब्लेम येतील. षष्ठाचा उपनक्षत्र स्वामी जर चंद्र असेल तर बी पी लो होईल, पोटात पाणी भरेल, इन्सोनियाचा प्रॉब्लेम येईल, निमोनियाचा प्रॉब्लेम येईल, मेंटल टेन्शनमध्ये राहील. षष्ठाचा उपनक्षत्र स्वामी जर मंगळ असेल तर बी बी पी वाढेल, बोन मॅरो होतील, एक्स ॲक्सिडेंट होतील, सर्जरी होईल. अशा प्रकारे आपण बघू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं, हे आजार कधी होतील तर तुम्ही सांगू शकता की ज्या वेळेस त्या ग्रहांची महादशेचा नक्षत्र स्वरूपात म्हणजेच तो ग्रह जो आहे तो ग्रह ज्या वेळेस एखाद्या महादक्षे महादशेचा नक्षत्र स्वामी म्हणून येईल त्यावेळेस त्या व्यक्तीला त्या ग्रहासंदर्भात आजार होईल, हे शंभर टक्के लक्षात ठेवा. थोडक्यात काय, तर K P शिकायचे असेल तर सबलॉट फार महत्त्वाचे आहे. कुठल्याही घराचा उपनक्षत्र स्वामी कोणत्या स्थानात कोणत्या राशीत बसलाय त्यावेळेस सगळे कळेल तुम्हाला, त्या स्थानाविषयी कुठली घटना घडेल कशी. तर महादशा, आंतरदशा, प्रत्यंतरदशा मा दशामध्ये हे नेहमी लक्षात ठेवा, बरोबर. पुढचे सगळ्यात महत्त्वाचे लक्षात ठेवा सगळ्यांनी की कुठल्याही महादशा, आंतरदशा अथवा प्रत्यंतरदशा ही स्वतः फळ देत नाही, तर त्याचा नक्षत्र स्वामी प्रमाणे फळ देत असते. ही गोष्ट गाठ बांधून ठेवा. जसं उदाहरण तुम्हाला द्यायचं असेल तर महादशा म्हणजे झाड आहे, त्याचा नक्षत्र स्वामी म्हणजे फळ आहे व ते फळ कसे असेल, आंबट असेल, गोड असेल, किडके असेल किंवा चांगले असेल, हे त्याचा उपनक्षत्र स्वामी ठरवतो. हे फार महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा, गाठ बांधून ठेवा, परत कोणी सांगणार नाही. तसेच राहू व केतू ला कधीही K P कुंडलीतून नाही तर राशी कुंडलीतून चेक करा, नाहीतर तुमचे उत्तर चुकून जाईल. हे सर्व छोटे छोटे पॉईंट्स आहेत, हे आपण लक्षात ठेवा. हे जर तुम्ही जर लक्षात ठेवले तर K P expert होण्यापासून तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. हर हर महादेव, ओम नमः शिवाय.